म्हणजे केस
तिथली लाईन लाव की. नमस्कार, स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. झोपली? खरं चाललं.
इकडे बाय. भूक लागली. मम्मी, जेवण काय केलं विचार. जेवण काय केलं?
कसं दुखत असेल. नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. श्री स्वामी समर्थ. नको जाऊ, नको जाऊ, बस माझ्या जवळ. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. झालं का जेवण? अनिल दादा नमस्कार. विजय दादा नमस्कार, स्वागत आहे. कुठून आहात? रत्नागिरी. विजय दादा, झालं का जेवण? राम राम. अनिल दादा म्हणतात, कुठून आहात? रत्नागिरी. अनिल दादा पुणे काय? पुण्याचे आहात का? काय करता अनिल दादा? लाईक केलं, धन्यवाद अनिल दादा. झालं का जेवण अनिल दादा? बोला, श्री स्वामी समर्थ.
तुमच्या लाईव्हला आलो आहे हो. 9 वाजता जेवण झालं. हो का? काय जेवण होतं अनिल दादा तुमच्याकडे? जेवण काय होतं? इथं बसलेली होती बरं. बाबडी. नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. श्री स्वामी समर्थ. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. अनिल दादा म्हणतात चपाती भाजी वरण भात. हो का? भाजी काय होती अनिल दादा तुमच्याकडे? तुम्ही काय करताय? मी हाऊसवाईफ आहे. अनिल दादा म्हणतात बटाटा. भाज्या महाग झालेत ना अनिल दादा, त्यामुळे बटाटा जास्त जास्त बटाट्यावर हे सगळ्या भाज्या 80-120 रुपये किलो आहेत. तुमच्याकडे कशी आहेत भाज्या? तुमच्याकडे पाऊस आहे का? भरपूर पाऊस आहे. पाठवून देऊ का तुमच्याकडे? तुमच्याकडे पाऊस पाठवून देऊ का? असं नको, कंटाळा आला इकडे. असं तर काय
तिथे वर दाखव, तिथे वर.
काय?
वर दाखव, तिकडे दाखव, तिथं वर असं वर घे.
कसं असं? अजय दादा नमस्कार, स्वागत आहे. जय भीम, जय शिवराय ताईसाहेब. नमस्कार अजय दादा, कुठून आहात? मुंबईवरून आहात का अजय दादा? अनिल दादा म्हणतात नक्कीच. पुण्यामध्ये 2 महिने पाऊस नाही. पुण्यामध्ये पाऊस नाही? पुण्यामध्ये पाऊस कमी आहे का?
कसं गोल गोल कशामुळे झालं काय माहीत. हो ताई, मला ओळखलं, ओळखलं का नाही? हो अजय दादा, ओळखलं ना, म्हणून विचारलं मुंबईमधून आहात का?
ओ बघते थांब.
नाही, प्रमाण कमी आहे पावसाचं खूप. हो का अजय दादा? खूप दिवसांनी लाईव्हला आले. हो, काल पण आलेले ना अजय दा. कसे आहात सांगा तुम्ही? काय चाललंय, काय करताय आता सध्या, काय करताय सांगा? जेवण केलं का अजय दादा? खूप दिवसांनी लाईव्हला आला. हो, खूप बिझी आहे, काय सांगू, खूप म्हणजे खूप. अजय दादा म्हणतात बाप्पा बसवले होते की नाही? हा, बसवलेले ना अजय दादा. 5 दिवसाचे असतात गणपती बाप्पा. अनिल दादा म्हणतायत बाय. Thank you Anil दादा, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. पूजा ताई, ताई तुम्ही दिसत नाही. मी फेस लाईव्ह नाही घेतलेली पूजा ताई. बघ नाही ते बघ इथे इथे बघ ना.
काढलं.
नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. अजय दादा म्हणतात हो हो ग ताई, हो ग ताई साहेब, तुम्ही जेवण केलं का? हो, माझं जेवण झालं. तुम्ही कसे आहात सांगा, घरातले कसे आहेत अजय दादा? पूजा ताई, कुठून आहात तुम्ही? बोला, नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं. हे बघ नाही तर.
त्यांनाही भेटलं.
का?
काय सांग?
बोला, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
सन्मान करतो. तीच तर आहे, पण सर्व देवांचा सन्मान करतो. अजय दादा, असं काय नसतं, देव एकच आहे. प्रत्येकाच्या मानण्यावर आहे अजय दादा. माणसाचं रक्त एकच आहे ना, लालच आहे ना, त्याचा कलर वेगळा नाही ना. हे मानण्यावर आहे फक्त. रक्ताचा कलर तर एक लालच आहे ना. आशिष दादा नमस्कार, स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्ही दिसत का नाही आहे? मी फेसला नाही घेतली, झोपले, कंटाळा आला खूप. म्हणलं चला थोडा वेळ बसलेली म्हणून म्हणलं लाईव्हला यावं. आशिष दादा म्हणतात गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. आशिष दादा, कसे आहात सांगा, झालं का जेवण? आमच्यामध्ये नाही ग ताई साहेब. आणि आशिष दादा म्हणतात गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बालाजी दादा नमस्कार, रामकृष्ण हरी. कसे आहात सांगा, झालं का जेवण? आशिष दादा म्हणतायत like done. Thank you Ashish दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. झाले का गणपती बाप्पा बघून? बालाजी दादा, जेवण झालं का? काल तुम्ही लाईव्ह घेतलेली ना? गणपती बाप्पा बघाय गेलेला ना? हो, आत्ताच. काय जेवण होतं? विठू माऊली. मसाले भात, अरे वा. मी पण सकाळी मसाले भातच बनवलेला. बालाजी दादा म्हणतात आळशी बायको. काय ओ वहिनींना असं नका बोलू, उद्या जेवायचं आपल्याला. बालाजी दादा, वहिनींना असं बोलू नका, उद्या जेवायचं आहे. <laughs> तुमचा चेहरा का फेस लाईव्ह नाही घेतली ना अजय दादा? उद्या घेईन फेस लाईव्ह. आत्ता झोपले.
हम्म. काय काय करते म्हणते ती.
अजय दादा म्हणतात बर बर ताई साहेब, उद्या घेईन फेस लाईव्ह. हे बघ ना हो इथं काय झालं, इथं कुणाचं काय झालंय काय कळना.
कुठलं इन्फेक्शन? तुला मी कपडे फिरवते.
बालाजी दादा म्हणतात पाऊस आहे का तुमच्याकडे? आमच्याकडे भरपूर पाऊस आहे बालाजी दादा. पाठवून देऊ का तुमच्याकडे यवतला? यवतला पाठवून देऊ का? पावसासकट त्यांचे नातेवाईक पण पाठवतो. सोनाली ताई नमस्कार. सरकार, शिंदे सरकार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कशा आहात? लवकरच बेंगलोरला येणार आहे. सोनाली ताई लवकरच बेंगलोर. बालाजी दादा म्हणतात नको सध्या. घ्या ना थोडासा, पाठवून देते की. जेवली का ग? हो जेवली ना सोनाली ताई. तू जेवलीस का सांग. काय जेवण होतं? आमचे दाजी कसे आहेत? Thank you, वेळात वेळ काढून लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद सोनाली ताई. शिंदे सरकार. हो जेवली मी. आज काय स्पेशल होतं? दाजी आले का दुकानातून? सोनाली ताई म्हणते दाजी बसलेत बिग बॉस पाहत. हो का? दाजींना बिग बॉस लय आवडतं काय? फेवरेट शो दिसतोय दाजींचा.
सोनाल त्यामध्ये वाटाण्याची भाजी, चपाती, खीर, पापड, भात. छान जेवण होतं की.